आणि यानंतरची बातमी राजकीय अमोल मिटकरी यांनी गंभीर आरोप केलेला आहे. भुमरे, सावंत, सत्तार, राठोड यांच्या खात्याचा वाईट अनुभव आल्याचं मिटकरी यांनी म्हटलेलं आहे. भुमरेंचा पीए सांगून मला पैशांची मागणी केलेली होती. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी हा गौप्यस्फोट केलाय. तेव्हाचं सांगायचं होतं, एवढा उशीर आरोप का, असाही Ajit Pawar यांनी सवाल उपस्थित केलाय. तेव्हा सांगितलं असतं तर कारवाई केली असती, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिलेली आहे.
मी महाविकास आघाडीचं सरकार असताना ज्यावेळेस पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेस माझा नवीन अनुभव होता आणि त्या अनुभवामध्ये मला संदीपान भुमरे साहेब ज्या खात्याचे मंत्री होते त्या खात्याशी संबंधित एका एजंटनी मी त्यांचा PA आहे असं भासवून पैशाची मागणी केली होती आणि पैशाची मागणी पूर्ण न झाल्यामुळे ती माझी कामं पण प्रस्तावित झाली नाहीत. त्यानंतर मला कळलं की असं पण असू शकतं. त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जो पारदर्शकतेचा निर्णय आणि फिक्सरांना चाप लावलाय याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. मला मंत्री म्हणून व्यक्तिशः मी मंत्र्यांचं नाव घेत नाहीये, ज्या खात्याचे संबंधित मंत्री, मला आरोग्य विभागाशी काम पडलं त्यावेळेस आरोग्यमंत्री तानाजी सावंत होते, मला मृद व जलसंधारण विभागाशी काम पडलं त्यावेळेस मंत्री संजय राठोड साहेब होते, मला रोजगार हमी योजना फलोत्पादनशी काम पडलं त्यावेळेस संदीपान भुमरे मंत्री होते आणि कृषी खात्याशी काम पडलं त्यावेळेस अब्दुल सत्तार होते. त्यामुळे या चारही डिपार्टमेंटचा मला वाईटच अनुभव आला.
मी अमोल मिटकरी भेटल्यानंतर मी त्यांना विचारणार आहे की बाबा मग आरोप करायचा होता तर त्याच वेळेस सांगायला पाहिजे होतं. गेल्या टर्ममधल्या मंत्रिमंडळातल्या एका मंत्र्याच्या OSDवर आरोप त्यांनी केलेला आहे. तर ते बाबा ह्याचा इतक्या उशिरा त्यांनी काय सांगितलं? ह्या गोष्टीला सहसा लोकप्रतिनिधींनी ह्या गोष्टी तातडीनं लक्षात आणून दिल्या तर आपल्याला कारवाई करणं सोपं जातं.